नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. राजकारण, समाजकारण, अर्थकारणाचा विचार करत असताना रोज वेगळे डाव मांडायचे, मोडायचे आणि या डाव मांडायच्या मोडायच्या प्रकरणात एवढी अस्थिरता निर्माण झालेली आहे की आपल्यापेक्षा शहाणा, आपल्यापेक्षा डोईजड, आपल्यापेक्षा मोठा कुणीही असता कामा नये. आणि मग त्यासाठी पातळी राहील नाही, स्तर राहील नाही, अशा एका विचित्र परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या पाच जागांची निवडणूक लागलेली आहे. या पाच जागांमध्ये जवळजवळ सगळ्याच पक्षाचे मिळून पाचशे लोक तरी इच्छुक असतील. पण यावेळा भाजपचे भरपूर आमदार असल्यामुळं आणि ह्या जागा आमदारामधून निवडून यायच्या असल्यामुळं आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, येणाऱ्या महानगरपालिकाचा विचार करत असताना ही संधी पक्ष कोणाला देणार हे अत्यंत महत्त्वाचं आहे. काही जण जाणं येणं, बुके देणं, भेटणं, नमस्कार करणं, कुणाचा तरी वशिला लावणं, कुणाच्या तरी थ्रू जाणं, पण एकंदरीत सोशल इंजिनिअरिंगचा विचार करत असताना महाराष्ट्राच्या राजकारणात चाकूरकर नावाचा एक दबदबा आहे आणि स्वच्छ चारित्र्य, प्रतिमा आणि कुणाचं चांगलं केलं नाही असं नाही, विकासाची भरपूर कामं केले, पण जवळच्याच माणसाने दगाफटका केला. आणि मला नेहमी मित्र माझे म्हणतात, म्हातारपणची तयारी करून ठेवा बरं, म्हणजे काय करा म्हणलं, नाही म्हणजे आपल्याला एक दहा पंधरा लाख म्हातारपणी मिळावे काय. पण आपण काय म्हणतो, अमेरिकेच्या सारखं हप्त्याचा विचार करायचा, आजचं चालू आहे ना गाडी, असा आपला विचार असतो. आणि अशा एका परिस्थितीमध्ये लातूर शहर विधानसभा मतदारसंघाची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये डॉक्टर archana Patil chakurkar यांनी पंधरा दिवसात अंतर्गत विरोध असताना सुद्धा ज्या पद्धतीनं फाईट दिली, ज्या पद्धतीनं यंत्रणा राबवली, ज्या पद्धतीने लोकांना काँग्रेस नको, अमित देशमुख नको म्हणून त्या लोकांनी जे मतदान केलं आणि पंधरा दिवसात लोकांचा संपर्क निवडणुकीनंतर पडल्यानंतर सुद्धा सारखं भिंगरी पायात असल्यासारखं ह्याच्या लग्नाला जा, त्याच्या मातीला जा, या कार्यक्रमाला जा आणि प्रसिद्धी न करता आरोग्य शिबिरा आरोग्य शिबिरं सारखे चालू आहेत. काय कुठंतरी वाढदिवसानिमित्त किंवा काही नाही आणि कुणाच्या तरी वशिलांनी गॉड is great म्हणल्यासारखा काम कामाचा गुरु आणि कामाच्या जोरावर पक्षाला आपल्या कर्तृत्वाची आणि देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, नंतर अमित शहा ह्या लोकांना काही कळत नाही असं नाही. अरे या ठिकाणी एखाद्या अधिकाऱ्याच्या बदली करायला जसे लोक असतात ना, चल तुला मी आमदार करतो म्हणणारे नाही आहेत. त्यापेक्षा किटलीचं प्रमाण गरम म्हणल्यासारखं वाढत चाललेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस सगळ्याला ओळखून आहेत आणि तसं चाकूरकरांना लिंगायत म्हणून नाही, पण त्यांनी ज्या पद्धतीनं एक कसं नेतृत्व असावं की ज्याने शाळा नाही, वैयक्तिक कॉलेज नाही, बँक नाही, लोकांसाठी केलं, लोकांसाठी बँका काढल्या, लोकांसाठी तिरुपतीमध्ये जागा मिळवून दिल्या, लोकांसाठी शिक्षण संस्था दिल्या, सहकारी साखर कारखाने दिले. पण समय आ गया बाका तो गधे को बोलना पडता है, काका म्हणल्यासारखं स्वार्थांध माणसं, कारण औरंगजेब प्रवृत्ती आम्ही म्हणणार नाहीत, अशा प्रवृत्तीची माणसं कोण चाकूरकर कुठले चाकूरकर असं म्हणत नाहीत, पण त्यांच्या कृतीवरनं सिद्ध होते. आम्हाला लातूरात राहायचंय बाबा, देशमुखाला भ्यावं लागतंय. आणि काही मग काय करा की archana Patil chakurkar जर एम एल सी झाल्या मग आपलं कसं, तसं अभिमन्यू पवार फार सज्जन माणूस आहे, कारण सज्जन होते म्हणून देवेंद्र फडणवीस टिकले. आणि चला आता मी जर गेलो मला आमच्या कमिटीचा अध्यक्ष करा, अभिमन्यू पवार येतील, पण देवेंद्र फडणवीस त्यांचं मधून सगळं ठरलेलं असतंय. काय दाखवायची दातं वेगळी, खायची दातं वेगळी, सोशल इंजिनिअरिंग वेगळे, संभाजीराव पाटलाचं वेगळं. आणि म्हणून लातूर जिल्ह्याला मंत्रीपद का मिळालं नाही याचं चिंतन करत असताना त्यांना खमक्या माणूस पाहिजे आणि त्या खमक्या माणूस म्हणून डॉक्टर archana Patil chakurkar एक डॉक्टर असलेलं व्यक्तिमत्व, लोकांच्या सुखदुःखात जाऊन धावून जाऊन काम करणारं व्यक्तिमत्व, म्हणून आम्ही डॉक्टर अर्चना पाटलाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता आपल्याला घाई नाही, पक्ष जो निर्णय देईल तो मला मान्य आहे. आणि दुसऱ्या बाजूला मात्र बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है म्हणण्यासारखं जावा, बघूया, करूया, भेटूया, बोलूया. आणि बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. मला सांगावंसं वाटतं की या लोक काही लोकांनी किती लोकांना नोकऱ्या लावल्या, किती लोकांचं चांगलं केलं, किती लोकांच्या किती लोकांना दिलेले शब्द पाळले.
शब्द द्यायचे, नादाला लावायचं आणि विसरून जायचं. आणि आज लातूर जिल्ह्याचा, धाराशिव जिल्ह्याचा विचार करत असताना धाराशिव जिल्ह्यामध्ये तिकडा इच्छुकाच्या रांगेमध्ये अनेक जवळजवळ पंधरा वीस इच्छुकाच्या रांगेमध्ये आहेत. लातूरमध्ये पाच पन्नास इच्छुक आहेत, बाशिंग बांधून तयार आहेत. पण पक्ष हा माझ्या सांगण्यावर किंवा कुणीतरी कुणाला भेटलं म्हणून काही नाही, पण एकंदरीत पक्षाला महानगरपालिका आणायची असेल, आणि मी वारंवार म्हणतोय, अभिमन्यू पवार निवडून आले अर्चना पाटलामुळं, संभाजीराव पाटील निवडून आले अर्चना पाटील चाकूरकरामुळं, रमेश कराड निवडून आले archana Patil chakurkaraमुळं, संजय बनसोडे निवडून आले अर्चना पाटील चाकूरकरामुळं. एवढंच नाही तर शेजारच्या लोकांनी गडबड केली असेल, दगाफटका केला असेल, पण अर्चना पाटलांनी जातीपातीचं राज, विष पेरायचं पाप कधी केलं नाही. म्हणून आपण संत महंत जगद्गुरु यांना जरी विचारलं, एक चाकूरकर म्हणले की देशात लातूरची मान स्वाभिमानानं उंचावी अशी प्रतिमा आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आम्ही नाही म्हणणार शेवटचे चार पाच दिवसात काही मंडळी निघून गेल्या त्याच्यामुळे दगाफटका झाला, आम्ही नाही म्हणणार की पक्षाच्या काही लोकांनी गडबड केली. अनेक जण इच्छुक आहेत, आम्ही कुणाचंही नाव घेणार नाही, पण लातूर शहरातील आमचं वैयक्तिक मत आहे डॉक्टर archana Patil chakurkar या समर्थ उमेदवार, सर्वसमावेशक उमेदवार, आणि ज्यांनी पंधरा दिवसात चौदा दिवसात ज्या पद्धतीनं विधान परिषदेची निवडणूक लढवली त्या परिषदेचा विचार करत असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, हिंदुत्व संघटना असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अमित शहा असतील, नंतर त्याचबरोबर नरेंद्र मोदी असतील, त्याचबरोबर भाजपचे अखिल भारतीय अध्यक्ष असतील, महाराष्ट्राचे अध्यक्ष असतील, आम्हाला असं वैयक्तिक वाटतंय की एक तुल्यबळ उमेदवार, क्रेडिबिलिटी असलेला उमेदवार लातूर जिल्ह्यातला भाजपचे रमेश कराड वगळता जवळजवळ सगळ्यांचंच देशमुखाची साठे लोट आहे, मिलीभगत आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये मराठवाड्यामध्ये लिंगायत समाजच नाही, मानव जातीच्या कल्याणासाठी खऱ्या अर्थानं विकासाची कामं होण्यासाठी डॉक्टर archana Patil chakurkar या पाच पैकी एक राहाव्यात, जास्तीत जास्त कालावधीसाठी राहाव्यात. काही जण म्हणतात की एक वर्षच मुदत आहे, काही जण म्हणतात एक वर्ष. महानगरपालिका येण्यासाठी जर त्यांना संधी दिली तर मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे लोक, मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीचे लोक, मोठ्या प्रमाणात वेगवेगळे सामाजिक कार्यकर्ते हे भाजपमध्ये येऊ शकतात, महानगरपालिका येऊ शकते, जिल्हा परिषद येऊ शकते. आणि मग अभिमन्यू भाऊ पवार असतील, संभाजीराव पाटील निलंगेकर असतील, रमेश आप्पा कराड असतील, हे सर्वजण एका दिलाने लातूर जिल्हा हा मराठवाड्यात पुन्हा एकदा, कारण अशोकराव पाटील, अशोकराव चव्हाण, आपण काल परवाच ऐकलं बोगीचा कारखाना, आमच्या बोगीची वाट लागली. खरंच ही बोगीचा कारखाना तिकडे गेला असता तर कदाचित अशोकरावांनी आतापर्यंत चालूही करून दाखवला असता. काय इथं जर गटबाजी कायमची संपवायची असेल आणि एक छत्री भाजप विकासाभिमुख नेतृत्व आणि योगायोगानं राजे हे पालकमंत्री आहेत, तिथं आगाऊपणा, चमचेगिरी पुढं पुढं कोणी करू शकत नाही आणि ते कामाचे कच्चे नाहीत. म्हणून मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब या सर्व गोष्टीचा विचार करत असताना आम्हाला असं वाटतं, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.